R D M Vlogs. Road Cha Raja.
R D M Vlogs Road Cha Raja आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला नवीन लोडिंग गाडीबद्दल व्हिडिओ दाखवणार आहोत. तुम्ही नवीन लोडिंग वाहन घेण्याचा विचार करत असाल तर लोड होणाऱ्या वाहनांच्या सध्याच्या समस्या आणि मालवाहतूक शुल्क कोणत्या दराने दिले जातं याबद्दलची सर्व माहिती गोळा करा. तर बाजारातील विद्यमान वाहन मालकांना आधी विचारा, मगच निर्णय घ्या, कारण तुम्हाला विनाकारण हप्ते भरावे लागू नयेत. नवीन ड्रायव्हर फक्त भाडे पाहतो, पण लोडिंग पॉईंट गाडीच्या होल्डिंग आणि अनलोडिंग पॉईंट पासून किती दूर आहे याचा विचार करत नाही. नवीन गाडी ड्रायव्हर वाहन भाडे आकारताना डिझेलचा खर्च, टोल शुल्क, सीमा सुरक्षा दल प्रवेश शुल्क, आरटीओ खर्च किंवा वाहन त्या ठिकाणी किती दिवस उभे राहील याचा विचार करत नाही. पण त्याला कळत नाही की परत येताना फक्त दहा रुपये प्रति किलोमीटर भाडं मिळेल. जुन्या वाहनांच्या मालकांना, चालकांना आणि वाहन व्यवसायाला या सगळ्याचा थेट फटका बसतो. पण याचा थेट फायदा कंपन्यांच्या मालकांनाच होतो. आपल्या देशात शेतकरी आणि ट्रक चालक सर्वात गरीब आहेत. ते खूप मेहनत करतात, पण त्यांना खूप कमी मिळतं. ही आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था आहे. जर तुम्हाला आजचा शॉर्ट व्हिडिओ आवडला असेल तर
फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.